नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताची धक्कादायक बातमी. नऊ जानेवारी गुरुवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्य सरकार कडक कारवाई करणार असून त्यांची मान्यता देखील रद्द केली जाऊ शकते. असे करण्यामागचे कारण म्हणजे गेल्या काही वर्षांपासून अनेक इंग्रजी माध्यमांकडून तसेच विविध बोर्डांकडून मराठी भाषा शिकवण्यास टाळाटाळ केली जात असते किंवा अनेक कारणं केली जातात. नव्या राज्य अभ्यासक्रमात मराठी हा विषय पर्यायी करण्यात येण्याच्या चर्चांना उधाण आलं आहे. त्यामुळे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी मराठी हा विषय सगळ्या शाळांमध्ये अनिवार्यच असलाच पाहिजे, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यातील सर्व शाळांमध्ये मराठी शिकवणं बंधनकारक असणार आहे, अशी माहिती दादा भुसे यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि सर्वांसाठी धक्कादायक बातमी बघा. एकीकडे एच एम पी व्ही विषाणूने डोकं वर काढलेलं असताना बुलढाणा जिल्ह्यातील गावकऱ्यांचं एक नव्या व्हायरसनं टेन्शन वाढवलं आहे. या नव्या व्हायरसने गावात धुमाकूळ घातला आहे. गावातील लोकांचे अवघ्या तीन दिवसात टक्कल पडत असल्याचं समोर येत आहे. या टक्कल बाधित लोकांचा आकडा वाढू लागला आहे. या टक्कल व्हायरसने गावातील लोकांची झोप उडवली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील काही गावातील नागरिक केस गळती आणि टक्कल बाधितांची संख्या वाढली आहे. या तालुक्यातील बाधितांची संख्या एकाहत्तरवर पोहोचली आहे. गेल्या तीन दिवसापासून या लोकांना व्हायरसने ग्रासलं आहे. बुधवारी परिसरातील काही गावात पंचवीस नवीन बाधित आढळल्याने बाधितांची संख्या वाढली आहे. या आजाराने ग्रस्त झालेल्या लोकांनी उपचारासाठी खाजगी रुग्णालयात धाव घेतली आहे. या आजाराचे कारण अद्याप समोर आलेलं नाही. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी रस्ते अपघातातील जखमींसाठी दिलासा देत देशभरात कॅशलेस ट्रीटमेंट योजना जाहीर केली आहे. या योजनेच्या माध्यमातून केंद्र सरकारकडून जखमींवर दीड लाखांपर्यंत खर्च केला जाणार आहे. अपघाताच्या सात दिवसांपर्यंत सरकार उपचाराचा खर्च करणार आहे. मार्चपर्यंत ही योजना सुरू केली जाणार असल्याची माहिती नितीन गडकरी यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील सर्व शाळांमध्ये आता मराठी हा विषय अनिवार्य करण्यात आला आहे. नव्या राज्य अभ्यासक्रम आराखड्यात मराठी हा विषय पर्यायी केल्याची चर्चा असताना आता शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी हा मोठा निर्णय घेतला आहे. अनेक इंग्रजी माध्यमांच्या तसेच विविध बोर्डांच्या शाळांकडून मराठी भाषा शिकवण्यास टाळाटाळ केली जात होती. मात्र आता महाराष्ट्र राज्यातील सर्व शाळांमध्ये मराठी शिकवणं बंधनकारक असणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राष्ट्रीय आयुष अभियानाअंतर्गत देशभरात आयुष जिल्हा रुग्णालये उभारून त्यांच्या माध्यमातून आयुर्वेद, युनानी, होमिओपॅथी तसेच योगा व निसर्गोपचार आणि वृद्धापकाळातील उपचार देण्याचे धोरण स्वीकारले असून त्याअंतर्गत राज्यात चौदा स्वतंत्र आयुष जिल्हा रुग्णालये सुरू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. यापैकी अहमदनगर, पुणे व नंदुरबार येथे तीस खाटांच्या जिल्हा रुग्णालयाचे बांधकाम पूर्ण होऊन रुग्णालयाचे काम सुरू झाले आहे. महाराष्ट्रात दोन ते पाच लाख लोकसंख्येसाठी तीस व पन्नास खाटांची चौदा रुग्णालये सुरू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. या रुग्णालयाच्या बांधकामाचा खर्च दहा ते पंधरा कोटी रुपये येणार असल्याचे आरोग्य विभागाच्या सूत्रांनी सांगितले. या रुग्णालयांमध्ये बाह्यरुग्णसेवा तसेच रुग्णांना दाखल करून उपचार देण्यात येणार असून साधारणपणे प्रत्येक रुग्णालयात साठ ते सत्तर पदे असतील. तसेच विशेष तज्ज्ञांची सात पदे असणार आहेत.